मी rajendra zende आणि तुम्ही पाहतात thet varta. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत संवेदनशील आणि चर्चेत असलेल्या विषयावर, अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण. यामुळे काहींना न्याय मिळेल का, की यामुळे अनुसूचित जातीतील एकता धोक्यात येईल? भारताच्या संविधानाने अनुसूचित जातींना ऐतिहासिक अन्यायातून उभारण्यासाठी आरक्षणाची तरतूद दिली. पण गेल्या काही दशकांपासून काही समाज घटकांचं म्हणणं आहे की या आरक्षणाचा लाभ काही मोजक्या जातीपर्यंतच मर्यादित राहिला आहे. त्यामुळे आता उपवर्गीकरण म्हणजेच अनुसूचित जातींच्या आतील गटानुसार आरक्षणाचे विभाजन करण्याची मागणी जोर धरत आहे. भारत सरकार आणि राज्य सरकारांचे मत आहे, उपवर्गीकरणामुळे न्याय अधिक समानतेने पोहोचेल. ज्या जातींना आरक्षण असूनही विकास मिळाला नाही त्यांना संधी मिळेल, सर्वांसाठी समान प्रतिनिधित्व मिळेल, हा या उपवर्गीकरणाचा हेतू आहे. तर दुसरीकडे काही समाजनेते आणि संघटना म्हणतात, हे विभाजन अनुसूचित जातीतील एकतेला धक्का पोहोचवू शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातींना एकत्र आणण्याचा जो प्रयत्न केला तो उपवर्गीकरणामुळे दुर्बल होईल. यामुळे सामाजिक एकजूट कमी होईल आणि राजकीय पातळीवर मतभेद वाढतील. काही जण म्हणतात, हा विषय फक्त भावनांचा नाही तर आकडेवारीचा आहे. जर काही जातींना आरक्षणाचा लाभ खरंच मिळालाच नाही तर त्यांना न्याय देण्यासाठी उपवर्गीकरणाची चर्चा आवश्यक आहे. पण त्याचवेळी सामाजिक समतेचा भाव टिकवणेही तितकेच महत्वाचे आहे. मग प्रश्न असा आहे, न्याय मिळवताना एकता गमावली तर ते खरंच प्रगतीचं ठरेल का? उपवर्गीकरण योग्य की अयोग्य हे ठरवताना समाजाने विचारपूर्वक आणि एकतेच्या भावनेने निर्णय घ्यायला हवा. तुमचं मत काय आहे? अनुसूचित जाती उपवर्गीकरणामुळे समाज अधिक न्याय्य बनेल का, की विभागला जाईल? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. पाहत राहा thet varta, सत्य, समतोल आणि समाजहिताचं विचारपीठ. धन्यवाद.